या नाचीला बर वाटत नाही बर काय झालं काळजीच कारण नाही प्राचीन पहिल्यांदाच वाणी साली माझ्या बाईने मार्गदर्शन केलंच आहे आता तिनं तुमच्या मायाची गरज आहे येते ताई पोटात खून दुपत घाबरू नकोस प्रत्येक वळीच आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलास एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे

समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला उठा आहे कस सांगू कस शिकवू तुला